अर्थसंकल्पात एकच दोष महाराष्ट्र रोष महाराष्ट्र रोष राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षाच्या वतीने खेड मध्ये मोदी सरकार विरोधात निदर्शने केंद्राकडून नुकताच मांडण्यात आलेल्या अर्थसंकल्पात महाराष्ट्राला ठोस निधी तर नाहीच पण इतर राज्यांच्या बरोबरीनेही काही देण्यात आले नसून लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातून भाजप सरकारला कमी जागा मिळाल्यामुळे महाराष्ट्रावर सुडभावनेतून झालेल्या अन्यायाचा निषेध व्यक्त करण्यासाठी खेड येथे गुरुवारी दिनाई पंचवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार मार्गदर्शनाखाली खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी निदर्शने केली गुरुवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्र पवार खेड यांच्या वतीने हुतात्मा राजगुरू यांच्या पुतळ्याजवळ राजगुरु नगर येथे केंद्र सरकारच्या विरोधात घोषणा देत निषेध आंदोलन करण्यात आले केंद्रीय अर्थसंकल्पात इतर राज्यांच्या तुलनेमध्ये महाराष्ट्राला अगदी तोकड्या निधी दिल्याने झालेल्या अन्यायाविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी अर्थसंकल्पात एकच दोष महाराष्ट्र रोष महाराष्ट्र रोष अशा जाहीर निषेध व्यक्त करून भर पावसात आंदोलन केले यावेळी आंदोलनात खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष हिरामन सातकर मी सेवेकरी सोशल फाउंडेशनचे सुधीर मुंगसे माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल भाऊ देशमुख तालुका युवक अध्यक्ष विशाल झरेकर तालुका महिला अध्यक्ष श्रद्धा ताई सांडभोर जिल्हा महिला उपाध्यक्ष मनीषा ताई सांडभोर नीताताई आलाट निलिमाताई रोडे आकाश बर्गे अशोक जाधव हरिप्रसाद खडककर प्रशांत गोरे प्रशांत सातकर सौरव सातकर तन्मय पाचारणे पार्थ किंग सचिन आरुडे आदी उपस्थित होते

परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या सत्यविचार डॉट इन न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा